सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषदमध्ये बाउन्सर घेऊन टेंडर मॅनेज करण्यासाठी आलेले सावंतवाडीतील ठेकेदार कम भाजपचा पदाधिकारी कोण? सिंधुदुर्गात चर्चेला जोरदार उधाण, भाजप अशा पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांसह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची होऊन झालेल्या हाणामारीत बाउन्सरना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी चांगला चोप दिला. हे सगळे बाउन्सर भाजपच्या एका पदाधिकारी कम ठेकेदाराने आणल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. हा ठेकेदार या ठिकाणी एक असे दोघेजण जिल्हा परिषद इमारतीच्या बाहेर बसून असल्याचा दावा वैभव नाईक यांनी करत या आठ कोटींच्या टेंडरसाठी भाजपचा पदाधिकारी कम ठेकेदार हे टेंडर अन्य कोणाला मिळू नये हे यामुळे हे सगळं करत असल्याचा थेट आरोप करत वैभव नाईक जिल्हा परिषद मॅनेज टेंडरमधील भ्रष्टाचार त्यांनी बाहेर आणला आहे. सावंतवाडी पंचायत समितीच्या इमारत बांधकामाची आठ कोटींची निविदा निघाली होती आणि या इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे आठ कोटी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज सोमवारी होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार कम भाजपचा पदाधिकारी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचं काम विचारून त्यांच्याजवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. दरम्यान ही घटना ओरोस येथे असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि अंगरक्षकांना जाब विचारला. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली. त्यामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी या अंगरक्षकांना हुसकावून लावलं. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आणि त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर काही बाउन्सर्सची धुलाई करत त्यांना चांगला चोप देण्यात आलाय आणि या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. कोण आहे ते सावंतवाडीतील भाजपाचे ठेकेदार नेते? हे संघटक की पक्षाची संस्कृती उद्ध्वस्त करणारे भाडोत्री विस्फोटक आहेत? बाउन्सरच्या दहशतीवर ठेकेदारीचे राजकारण करणारे कोण हे सावंतवाडीतील बाहुबली नेते, ज्यांच्यामुळे आज भाजपाच्या संस्कृतीला काळीमा फासला गेला. आज ज्यांच्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये तुफान राडेबाजी झाली आणि भाजपाचे संघटन कौशल्य विनाकारण बदनाम झाले. त्यांची ही दहशत आणि मनमानी फक्त ठेकेदारीपुरती मर्यादित होती की याच दादागिरीवर भाजपाचे राजकारण यांनी रसातळाला नेलं. या लोकांच्या याच दादागिरीविरुद्ध कालच्या भाजपच्या बैठकीत कार्यकर्त्यांचा आवाज उठला होता आणि याच मनमानीपणातून काल बांद्यामध्ये बैठकीत बोलण्यासाठी उभे राहणाऱ्या पदाधिकाऱ्याला गप्प बसण्याची दादागिरी केलीच गेली. आपल्या ठेकेदारीपुढे पदे विकून भ्रष्टाचार करण्यासाठी आणि भाजप पक्ष आपली मालमत्ता आपल्यासारखा वापर करण्यासाठी यांना पक्षावर आपला होल्ड हवा आहे का? भाजपसारख्या पक्षाची लाजलज्जा चव्हाट्यावर आणणाऱ्या लोकांवर भाजपाचे वरिष्ठ नेतृत्व कारवाई करणार की नाही? सावंतवाडीकर जनतेपुढे आणि तमाम सर्वसामान्य कार्यकर्त्यांपुढे हे सगळे प्रश्न पडले आहेत आणि त्यामुळे अनेक प्रश्न सिंधुदुर्गातील जनतेसमोर पडले आहेत आणि यावर लोकांच्या प्रतिक्रिया येत असून पूछता है सिंधुदुर्ग हेच म्हणावं लागेल. यावर आमदार वैभव नाईक यांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. आठ कोटीचं टेंडर घेण्यासाठी भाजपचा एक नेता जिल्हा परिषदेच्या बाहेर एका गाडीत बसून होता आणि या गाडीमध्ये या भाजपच्या नेत्यासह अन्य एक असे दोघेजण बसून होते. पत्रकारांशी बोलताना आमदार वैभव नाईक यांनी C C T V footage check करावं म्हणजे हे भाजपचे पदाधिकारी कोण होते हे समोर येईल असा थेट आरोप केला आहे.
शिवसेनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठका साठी उपस्थित होतो. यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सी ओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्हना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्राची तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचा एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळेच खरं तर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सी ओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केलेली आहे.
राजकीय नेते कोण होते दोन?
नाही, दोन राजकीय नेते होते, त्याच्या सी सी टी व्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे, लेखी पत्र दिलेलं आहे. सी सी टी व्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का राजकीय नेते?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सी सी टी व्हीवर ते आरोप या ठिकाणी होतील.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.